नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
यवतमाळ जिल्ह्यासह जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय कार्यालयामध्ये इंडियन पिनल कोड अठराशे साठचा अनधिकृत बो बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये शासकीय कर्मचाऱ्याशी बोलताना भीतीदायक वातावरण निर्माण होते व कायद्याची भीती वाटते. वास्तविक पाहता सामान्य नागरिक व प्रशासन यांच्यात सुसंवाद निर्माण होणे गरजेचे आहे. नागरिकांना कर्मचाऱ्यांची भीती वाटणार नाही असे प्रयत्न होणे गरजेचे होते, परंतु तसे न होता नागरिकांची कामे वेळेत न करता कायद्याची भीती दाखवून नागरिकांना सेवा देण्यात कसूर करतात. तरीही तो बोर्ड काढून टाकावा असा तक्रार विनंती अर्ज यवतमाळ येथील माहिती अधिकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य संघटनेचे यवतमाळ तालुका अध्यक्ष श्री विलास अवघड यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना केला होता. तर त्या अर्जाचा विचार करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांनी यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच आस्थापनातील I P C board काढ अठराशे साठ काढण्यासंदर्भात विलास अवघड यांच्या तक्रारीच्या अर्जाचा संदर्भ घेऊन I P C अठराशे साठचे बोर्ड काढण्यात यावे अशा सूचना सब सर्व आस्थापनांना दिलेल्या आहेत, असे आमचे प्रतिनिधी मनोज सापेकर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.